ज्ञानप्राप्ती युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पहिल्या दिवशी पहिली केली, पार्वती माता स्नानाला गेली. मळाचा गणपती तयार केला, जुबाळा जुरे जू. मळाचा गणपती तयार केला, जुबाळा जुरे जू. दुसऱ्या दिवशी महादेव बसले तपाला, कोणी येता बाळ गोजीर, प्रवेश न देता शिर छेदला, जुबाळा जुरे जू. प्रवेश न देता शिर छेदला, जुबाळा जुरे जू. दुसऱ्या दिवशी पार्वती माता क्रोधित झाली, देवांना साऱ्या युक्ती सुचली. गजमुखाच शिर लावला, जुबाळा जुरे जू. गजमुखाच शिर लावला, जुबाळा जुरे जू. दुसऱ्या दिवशी परशुराम आले, परशु फेकून दंत तोडिले. एक दंत नाव गणपतीला दिले, जुबाळा जुरे जू. एक दंत नाव गणपतीला दिले, जुबाळा जुरे जू. पाचव्या दिवशी बुद्धीचा दाता शंकर पार्वतीला आनंद झाला. पत चतुर्थीचा उत्सव केला, जुबाळा जुरे जू. भाद्रपद चतुर्थीचा उत्सव केला, जुबाळा जुरे जू. सहाव्या दिवशी आनंदाला भर, गौरी माता ही आली या घर. या भक्तांचं मन हरपला, जुबाळा जुरे जू. साऱ्या भक्तांचं मन हरपलं, जुबाळा जुरे जू, जुबाळा जुरे जू. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.